ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. वंदे वंदे इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. भारत माता की
शहीद कृपाल
अमर
शहीद मल्लप्पा शेट्टी शहीद लक्ष्मण शिंदे.
अमर रहे.
आज हुतात्मा दिन, ज्या हुतात्म्याने भारताच्या स्वातंत्र्यासाठी पहिल्यांदा देशामध्ये जर कोणी बलिदान दिलं असेल तर ते आपले चार हुतात्मे आहेत. आज चार हुतात्म्यांच्या बलिदान दिनानिमित्त आम्ही अभिवादन करण्या करण्यासाठी इथं संभाजी आरमाराच्या वतीने आलो होतो. पण या ठिकाणी पुतळ्यांची दुरवस्था, आजूबाजूचा परिसर सर्व कचरा, घाण जसे तशा पद्धतीने इथं बघायला मिळालं आणि त्यामुळं आम्ही संभाजी आरमारच्या वतीने आयुक्त कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करून त्या चार पुतळ्यांची दुरवस्था दूर झाली पाहिजे यासाठी आयुक्त साहेबांना भेटलो आणि आयुक्त साहेबांनी कारंजे सिटी इंजिनियर कारंजे साहेबांना त्वरित तिथं भेट देण्यास सांगितले. आणि आम्ही आयुक्त साहेबांना अशी विनंती केली, ज्या हुतात्म्यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी पहिल्यांदा बलिदान दिलं अशा हुत हुतात्म्यांच्या पुतळ्याची जर अशी दुरवस्था होत असेल तर ती संभाजी आरमार कदापि सहन करणार नाही. या आम्ही आता सौम्य पद्धतीने जे आंदोलन केलेलं आहे त्या आंदोलनाची दखल घेऊन आयुक्त साहेबांनी लवकरात लवकर या चार पुतळ्यांचे सुशोभीकरण करण्याचा शब्द आम्हाला दिलेला आहे. या पुढील काळात जर या चार पुतळ्या हुतात्म्यांची सुशोभीकरण, कलरचं काम, इथल्या भागाचे सर्व झाडे असू द्या, सर्व कामं करण्याचे आश्वासन दिले आहे. त्वरित जर लवकरात लवकर हे कार्य काम झालं नाही तर संभाजी आरमारला चार हुतात्म्यांच्या या सर्व ह्याच्यासाठी संभाजी आरमारला उग्र पद्धतीचं आंदोलन करावं लागेल. आता प्रशासनाने याची आम्ही साध्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने त्यांना अ, आणि आमची अशी मागणी आहे, जो कोण या झोन अधिकारी असेल, जो को जो कोण कर्मचारी असेल, सर्व या अ, श- अ, सर्व चुकाला जो जबाबदार अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यावर कठोर कारवाई होऊन त्यांना बडतर्फ पहिला करण्यात यावे. या प्र यानंतर या परिसरात जो पण काय हुतात्मा दिन असू द्या, त्यांची जयंती असू द्या, या कार्यक्रमात दिवशी त्याचं स्वच्छता दिसली नाही तर संभाजी आरमार महानगरपालिकेला टाळा टोकून त्यांच्या विरुद्ध तीव्र आंदोलन करेल.
आज
एक मिनिट, एकच मिनिट, स्टार्ट. बोला साहेब.
हां सर.
आज बारा जानेवारी हा हुतात्मा दिन आणि आपण शहरामध्ये एकदम मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यामध्ये सोलापूर शहराचं नाव या चार हुतात्म्यामुळे सर्व महाराष्ट्राने जगभर झालेलं आहे. त्या ठिकाणी आज संभाजी आरमारचे कार्यकर्ते, पदाधिकारी इथं आले होते. त्या अधिकारी आल्यानंतर ते असंच लक्षात आलं की त्या ठिकाणी काही अ, गोष्टी ह्या महापालिकेच्या वतीनं करणे अपेक्षित होतं. त्यामध्ये काही गोष्टी महापालिकेने केलेल्या आहेत, लेकिन काय ज्या गोष्टी आज संभाजी आरमारने मागणी केलेली आहे त्या गोष्टी महापालिकेच्या वतीनं लवकरात लवकर पूर्ण करून ती जी काही अ, भाग आहे किंवा तो जो परिसर आहे तो चांगल्या पद्धतीने सुशोभीकरण करून नागरिकांना त्याचा चांगल्या पद्धतीचा अ, दृष्टीमध्ये ते पडेल या दृष्टिकोनातून महापालिका लवकरात लवकर ते पूर्ण करून ते सगळी कामे त्यांनी सांगितल्याप्रमाणे करण्यात येईल.
ओके.